जत्रा ही काय इकडं बघ की.
हे घेतलं, मशीन घ्यायची गरज पडत नाही ना. तुमचं डाळिंब बिळिंब असते ते तुम्ही बुडासारखं काम करा. मशीन जात नाही ना डाळिंब खाली, बाया जात नाही डाळिंब खाली, कोण जात नाही.
हे काय करायचं, एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं, चम्मच एक पावडर टाकायची त्याच्यात.
आज 4ला बसलो तो उद्या.
मग
कुठे आहेस तू?
हम्म. हे काय आहे? नाथ एंटरप्राइजेस.
पूर्ण असं नसेला पकडून काम करता येईल. लचकलं, मुरगडलं, थोड्या थोड्या गोष्टी कुठे दवाखान्यात जायची गरज नाही. पूर्ण आपण अंगठ्याने सोडतो का नाही, अशा प्रकारे पूर्ण सोडता येईल. तेल लावून वापरायचं झाल्यास तेल लावून वापरा. लागणाऱ्या गोष्टी आहे साहेब. घरामध्ये म्हातारे आहे, लहान मोठे म्हातारे आहे, आई वडील सर्वांसाठी आहे. आई वडिलांचे घरामध्ये म्हाताऱ्यांचे गुडघे दुखतात, पिंढरे दुखतात, त्याला पिंढऱ्यावरती वापरायचं असं, मानेला वापरायचं असं तर मानेला वापरा. पूर्ण तुम्हाला 15 मिनिटात फ्रेश करून देणार. बघा असं किती थकलेलं असू दे, 15 मिनिटात पूर्ण असं सोडलं म्हणजे फ्रेश एकदम. ज्या प्रकारे आपण अंगठ्याने सोडतो का नाही, नसांवरती काम करता येईल असं.
हम्म. काय किंमत आहे याची?
फक्त 200 रुपयाला सर, फक्त 200 रुपये. 200 रुपयासाठी शरीरासाठी काही मोठी गोष्ट नाही साहेब. 200 रुपये आपण कुठं पण खर्च करतो, कामाची गोष्ट आहे, घेऊन जा.
जाळी तयार केली आपण. ह्या जाळीपासून दोन फायदा आहेत. एक फायदा म्हणजे आपल्या घरच्या गॅसची बचत, दुसरा फायदा चुलीवरची चव. आता गॅसची बचत कशी होते बघायचं आहे का? या इथं हात ठेवून बघा का की जस्ट 5 सेकंद. त्याच्यानंतर आता हात ठेवून बघा काय झालं, तर उष्णता वाढते. रेग्युलर गॅसवरती 2 कप चहा उकळायला 10 मिनिटं लागतात, तर जाळी चला तर 6 ते 7 मिनिटं लागणार आहे. महिन्यात सिलेंडर संपत असला 10 ते 15 दिवस जादा जातो. आणि वेगवेगळे पदार्थ भाजण्यासाठी समजा आपल्याला 1-2 पापड तळायचे आहे, तर आपण काय करतो, भांडभर तेल किंवा तूप घेतो, तुपातला पापड खायला आपल्याला परवडत नाही, थेंबर घ्या. ज्या पद्धतीने मी पापडाला थोडंसं तेल लावलंय त्या पद्धतीने तुम्ही बटर, चीज, लोणी, तूप, तुपातला पापड तयार. रेग्युलर गॅसवर नुसता असा पापड जरी फ्राय केला, ब्लू फ्लेम फास्ट आल्यामुळे कोणताही पदार्थ करपस, कडवट आणि भेसळ लागतो. ज्या पद्धतीने मी पापड फ्राय केलाय त्या पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत, मक्याचं कणीस, अगदी नॉनव्हेज जरी खात असाल तर चिकन, फिश, कबाब वगैरे करू शकता. आणि रोजचा वापर जरी केला वर्षाकाठी तुमचे 2 ते 3 सिलेंडरचे बचत. याला कोणत्याही प्रकारचा गॅसचा वास येणार नाही, काय नाही. जसा तळलेला पापडा खमंग टेस्ट, खमंग चव तुम्हाला जेव्हा मिळते. आता ही साधारण तार नाही आहे. चुकून चहा, कॉफी, दूध, पाणी जरी उतू गेलं तरी तार तुटत नाही, मेल्ट होत नाही, कट होत नाही. जगातला असा कोणताही धातू घ्या, एका टोकाला साधी सुई गरम केला ती टप्प्याटप्प्याने गरम होते. सकाळपासून गॅस चालू आहे. या ठिकाणी जरी बोट ठेवलं तरी बोट भाजत नाही, त्यामुळे ताराचं लाईफ 5 वर्ष आहे. याची मार्केट कॉस्ट ते तुम्हाला 299, 149चा डिस्काउंट आहे. 3 वर्ष गॅरंटीसह फक्त 150 रुपयाला आहे. एक जाळी 5 वर्ष चालते. बघू शकताय पूर्ण पिक्चर, मॅन्युअल, कॅटलॉग देणार.
150 रुपये.